Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
परवा डोके येथे तेरणा कारखान्यावरती नावाला फक्त तेरणा परिवार म्हणून जो मेळावा घेतला तर तो तेरणा परिवार मेळावा नव्हता, तो सावंत परिवार मेळावा होता. याच्या माध्यमातून त्यांचं एक कट कारस्थान आहे की त्यांना काही झालं की आज मला वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जर जागा या मतदार त्यांच्या घरात जर दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य असते तर या महाराष्ट्रामध्ये त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्या असत्या. आता त्यांना वाटतं की आपल्या पुतण्याला या भागामध्ये उभा करायचं आहे. परवा दिवशी त्यांनी त्या मेळाव्यामध्ये कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांवर टीका केली, खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर टीका केली की त्यांच्या कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येविषयी त्यांनी वारंवार आतापर्यंत लोकसभेमध्ये पण इलेक्शनमध्ये त्यांनी टीका टिप्पणी केली. परंतु मी तावंत तानाजी सावंत यांना सांगतो की बॉयलर कोंबडीच्या पिल्ल्याला पापाचं महत्त्व काय माहीत आहे की कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांचं काम या जिल्ह्यातील सर्व जनतेला माहिती आहे की गोरगरिबांचे कैवारी म्हणून कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांचं नाव घेतलं जातं. मा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सावंतसाहेब म्हणले की अर्चना पाटलाच्या सभेमध्ये की या ताईला निवडून आणण्यासाठी हा भाऊ छातीचा कोट करून त्यांना मी निवडून आणेल, परंतु त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांना पळतापळी थोडी झाली. एक्क्याऐंशी हजाराचं मताधिक्य त्या मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर यांना मिळालं, परंतु तानाजी सावंतच्या पायाखालची आता वाळू जमीन घसरलेली आहे. त्यांना पक्क माहीत झालं आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचा पराभव हा अटळ असणार आहे. आणि त्यांना माझी एक सूचना आहे की याच्यापुढं आपण कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांच्यावरती टीका करताना दहा वेळेस विचार करावा, कारण आपण ज्यावेळेस कारखान्यामध्ये एका क टाकीला कलर देत होतात त्यावेळी या जिल्ह्यामध्ये कैलासवासी पवनराजे निंबाळकर हे लँड क्रुझर गाडीमध्ये फिरत होते. शेतकऱ्यांचे कैवारी, कष्टकऱ्यांचे कैवारी म्हणून त्यांचं नामोल्लेख अजून देखील घेतला जातो. परंतु आपण तानाजी सावंत याच्यापुढं कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेब असतील, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांना त्यांच्यावरती टीका करत असाल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकरची काय ताकद आहे हे तुम्हाला भूम परांडा वाशी या मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल. तसेच जर तुमचा पुतण्या या मतदारसंघामध्ये उभारला तर त्यांना देखील या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरेवरती प्रेम करणाऱ्या जनतेचा जनता काय आहे आणि कैलास कैलासवासी पवनराजे निंबाळकरवर प्रेम करणारी जनता व या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय कैलासदादा पाटील यांचा जनसंपर्क व त्यांनी केलेली विकास कामं या जोरावर परत एकदा या मतदारसंघामध्ये येणारी विधानसभा ही जनता परत एकदा कैला कैला कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आमदार साहेबाला कैलास पाटील यांना परत एकदा विजयी करेल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.